नमस्कार मित्रांनो, nutan's readingमध्ये आपले स्वागत आहे. या भागात शर्मिष्ठेवर कथा वाचन करणार आहोत. कथा आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. एका घटकेचे टोल पडले. दोन घटकातील एक घटका संपली. फक्त एक घटका उरली. एका घटकेत, एवढ्या थोड्या वेळात मला जन्माचा निर्णय घ्यायला हवा. देवयानीची दासी व्हायचे की? बाबाचे हे पत्र समोर पडले आहे. त्यांनी आपल्या लाडक्या लेकीला पाठवलेले पहिले वहिले पत्र. त्यांची शमा आजपर्यंत त्यांना सोडून कुठे दूर गेलीच नाही. मग तिला पत्र पाठवण्याचा प्रश्न येणार कुठून? तो आज आला. अशा वेड्यावाकड्या रीतीने आला. पलीकडच्या महालात बाबा आणि अलीकडच्या महालात शर्मिष्ठा. आम्ही दोघे इतकी जवळ असून त्यांना मला पत्र लिहायचा प्रसंग आला. पूर्वजन्माच्या वैऱ्यासारखा दावा साधून हा प्रसंग आला. आज वसंतोत्सवाच्या पहिल्या दिवशी. आज अरुणोदय झाला तो लहानपणाप्रमाणेच. महालाच्या खिडकीतून माझ्यावर गुलाल उधळीत. मी शय्येवरून डोळे भरून तो पाहत होते. मध्येच मनातल्या मनात लाजले. तो अरुण लग्नाच्या पवित्र होमासारखा वाटला मला. मग रात्री झोपायला जाताना आईने केलेल्या थट्टेची आठवण झाली. ती मला कुरवाळीत म्हणाली होती, शमा, हे युद्ध थांबलं ते फार बरं झालं बघ. आता आर्यवर्तातला कुणीतरी चांगला राजा पाहून हस्तिनापूरचा ययाति राजा फार शूर नि गुणी आहे म्हणे. लहान असतानाच अश्वमेधाचा घोडा घेऊन तो दिग्विजयाला गेला होता. मोठा देखणासुद्धा आहे म्हणतात. माझ्या या नाजूक फुलाला शोभेल असा. तिचे हे बोलणे ऐकून इश्श, हे काय गं आई, असे म्हणून मी तोंडावर पांघरूण ओढले. हे खरे, पण सारी रात्र मी गोड गोड स्वप्नांच्या हिंदोळ्यावर झोके घेत होते. त्यातल्या एका झोक्याने मला हस्तिनापुरात नेऊन टाकले होते, ययाति महाराजांची पट्टराणी करून. अरुणोदयाच्या वेळी मी जागी झाले तेव्हासुद्धा या स्वप्नांची धुंदी माझ्या डोळ्यांवरून उतरली नव्हती. पण जीवन किती भीषण आहे, किती विरोधपूर्ण आहे. सत्य स्वप्नापेक्षा किती कठोर असते. आज सकाळी पूर्वेकडे उगवलेला सूर्य पश्चिमेकडे झुकलासुद्धा नाही. इतक्यात माझ्यावर हस्तिनापूरला जायची पाळी आली. त्याच ययाति महाराजांच्या राजवाड्यात, पण त्याची राणी म्हणून नव्हे तर त्याच्या महाराणीची दासी म्हणून.
सकाळी जलक्रीडेच्या वेळी माझ्या तोंडून नाही नाही ते शब्द गेले. ते जायला नको होते. देवयानीला लागेल असे मी खूप खूप बोलले. ते मी बोलायला नको होते. पण मी तरी काय करू? मनावर, जिभेवर, कशावरच माझा ताबा राहिला नाही. लहानपणापासून मी पाहतेय, माझा पाणउतारा करायची एकसुद्धा संधी देवयानीने कधी गमावली नाही. ती ऋषिकन्या झाली, माझ्यासारखी राजकन्या झाली नाही, हा काय माझा अपराध? पण जिथे तिथे पावलोपावली देवयानी शर्मिष्ठेपेक्षा श्रेष्ठ आहे हे सिद्ध करण्याचा अट्टहास ती सदैव करीत आली. आम्ही दोघी तीन चार वर्षाच्या असू. नौकाविहाराला नेले होते आम्हाला. देवयानी पाण्यात वाकून पाहू लागली. मग टाळ्या पिटीत मी म्हणाले, ए छमा, ही कोण बघ छान छान मुलगी मला खेळायला बोलवतेय. मी पाण्यात वाकून पाहिले. मलाही माझ्यासारखीच असलेली एक मुलगी हसून बोलवीत होती. मी म्हटले, हे बघ मलासुद्धा एक छान छान बोलवतेय. ही बघ मलासुद्धा एक छान छान मुलगी बोलावतेय. देवयानी नाक मुरडून ओरडून म्हणाली, अहं, तुझी मुलगी घाण आहे, माझी छान आहे. आम्ही दोघी आठ दहा वर्षाच्या झालो. वसंतोत्सवातल्या एका नाटुकल्यात आम्हा दोघींना गुरुजींनी भूमिका दिला. त्या नाटकात त्यांनी मला वनराणी केले होते, तिला फुलराणी केले होते. देवयानी दिसायची सुंदर, नाचायची चांगली म्हणून तिला फुलराणी केले होते. आरंभी नुसती कळी, मग अर्धवट उमललेले फूल, मग पूर्णपणे उमललेले फूल अशी तीन नृत्ये त्यांनी तिला घातली होती. वनराणीला नृत्य नव्हते. माझी नृत्यात गतीच नव्हती. पण फुलराणी ही वनराणीपेक्षा मानाने कमी म्हणून देवयानीने वनराणी होण्याचा हट्ट धरला. शेवटी गुरुजींना त्या वनराणीला नृत्ये घालावी लागली. फुलराणीची ही नृत्ये करण्याइतके मला नाचता येत नव्हते. त्यामुळे तिच्या हट्टापायी साऱ्या नाटकाचा विरस झाला. आम्ही पंधरा सोळा वर्षाच्या झालो. त्या वर्षीच्या उत्सवात नगरातल्या मोठमोठ्यांच्या मुलींच्या अनेक स्पर्धा ठेवल्या होत्या. नृत्यस्पर्धा, गीतस्पर्धा, काव्यस्पर्धा असल्या कितीतरी स्पर्धा होत्या. नृत्यात, गीतात, सौंदर्यात सगळीकडे देवयानी पहिली आली. मात्र काव्यात माझी कविता सरस ठरली. ही लगेच रुसली, रागावली, डोक्यात राख घालून जाऊ लागली. मी शुक्राचार्यांची मुलगी आहे. माझे बाबा त्रिभुवनात कवी म्हणून प्रसिद्ध आहेत. माझीच कविता चांगली आहे. शर्मिष्ठा राजकन्या आहे म्हणून हे परीक्षक तिची कविता चांगली ठरवून अन्याय करीत आहेत, असे ती म्हणू लागली. शेवटी परीक्षकांनी ते पारितोषिक आम्हा दोघींमध्ये वाटून दिले. तेव्हा कुठे ती गप्प बसली. त्यावेळी मला पहिले पारितोषिक मिळाले ते फक्त चित्रस्पर्धेत. ते सुद्धा देवयानीला चित्रेच काढता येत नव्हती म्हणून.
तिचे वडील संजीवनीसाठी तपश्चर्या करीत बसलेले. संजीवनीच्या सहाय्याने दानव देवांवर विजय मिळवणार. म्हणून देवयानीला कधीही दुखवायचे नाही हे बाबांचे धोरण मलाही पाळावे लागले. एक ना दोन, तिच्या अहंपणाच्या हजार गोष्टी माझ्या मनात खोल जाऊन बसल्या होत्या, धुमसत होत्या. सकाळी मी नेसलेले वस्त्र ती हिसकावून घेऊ लागली तेव्हा त्या सर्वांचा स्फोट झाला. पण हे मी कुणाला सांगू? कुणाला कसे समजावून देऊ? चार वाईट शब्द माझ्या तोंडून गेले, पण ते माझे जीवन उद्ध्वस्त करायला निघाले आहेत. या एका चुकीबद्दल राजकन्येला दासी होण्याची शिक्षा दिली जात आहे. मी दासी व्हायचे? शर्मिष्ठेने दासी व्हायचे? अष्टोप्रहर स्वतःची पूजा करीत बसणाऱ्या या पाषाणाच्या सुंदर पुतळीची मी दासी होऊ? छे, शक्य नाही ते. नाही. केवळ अपशब्दच माझ्या तोंडून गेले नाहीत. आई म्हणत होती, हे वस्त्र देवयानीचे आहे. ते कचाने तिला भेट म्हणून दिले होते. मी ते नेसायला नको होते. अजून तेच माझ्या अंगावर आहे. ज्या कचाने आपला जीव धोक्यात घालून देवदानवांचे युद्ध बंद केले, त्याने दिलेल्या भेटीने भयंकर भांडण सुरू करावे? आईने रात्री मला वस्त्रे नीट दाखवून का ठेवली नाहीत? हे अंशुक माझे नव्हते हे मला कसे कळावे? छे, मी राजकन्या झाले, हीच चूक झाली. त्यामुळेच सर्व गोष्टी दासींवर सोपविण्याची सवय मला लागली. तिचा शेवट शर्मिष्ठेने माझी जन्मभर दासी झाले पाहिजे हा देवयानीचा हट्ट. तिला मी विहिरीत ढकलले म्हणे. ती वनात वेड्यासारखी धावू लागली. ते पाहून ही हट्टी तापट मुलगी रागाच्या भरात जीवाचे काही बरेवाईट करून घेईल अशी भीती मला वाटली. तिला धरण्याकरिता म्हणून मी तिच्यामागे धावले, तिचा घात करण्याकरिता नाही. मी काही तिला विहिरीच्या काठावर ओढीत नेले नाही. ती आधीच तिथे जाऊन उभी राहिली होती. दोघींच्या हिसकाहिसकीत तिचा तोल जाऊन ती विहिरीत पडली असं अजून वाटतंय मला. का तिच्यावरच्या साऱ्या साठलेल्या रागाचा स्फोट माझ्या हातून झाला आणि मी तिला वेड्यासारखे विहिरीत ढकलून दिले? मनुष्य रागाच्या आहारी गेला म्हणजे क्रूर होतो, पशु बनतो. खरोखरच इतके भान विसरले होते काय? मला काहीच आठवत नाही. बऱ्या वाईटाचे, खऱ्या खोट्याचे, पाप पुण्याचे साक्षीदार या जगात केवळ दोन आहेत असे कच म्हणत असे. एक माणसाचा आत्मा आणि दुसरा सर्वसाक्षी परमेश्वर. आज सकाळी माझा आत्मा रागाने आंधळा झाला होता आणि परमेश्वर तो सर्वसाक्षी असेल, पण निरपराधी माणसाच्या बाजूने साक्ष द्यायला तो धावून येतो का? निदान नेहमी येत नाही. तो यायचा संभव असता तर बाबांनी माझ्यापुढे टाकलेल्या या भयंकर प्रश्नाचे उत्तर मी त्यालाच विचारले असते. देवयानीने जन्माची दासी होण्याची अट मला घातली आहे, ती मी मान्य करू की नको? बाबांनी पत्रात लिहिले आहे, बाळ, बाप या नात्यानं तू विचारशील तर तू दासी व्हावंसं या गोष्टीला मी कधीच संमती देणार नाही. पण माणसाला एकाच वेळी अनेक नाती सांभाळावी लागतात. मी केवळ तुझा पिता नाही, मी दानवांचा राजा आहे. कचानं संजीवनीचं हरण केल्यामुळे आपला संपूर्ण पराभव झाला आहे. या प्रतिकूल परिस्थितीतून राक्षसांना डोकं वर काढायचंय. शुक्राचार्यांचं गुरुत्व आम्हाला अत्यंत आवश्यक आहे. देवयानीवर त्याचं अतिशय प्रेम आहे. तिनं घातलेली अट जर पूर्ण झाली नाही तर शुक्राचार्य नगरात पाऊल टाकणार नाहीत. त्यांच्या अभावी आपलं राज्य धुळीला मिळेल. अंतराळात स्वच्छंद संचार करू इच्छिणाऱ्या दानवांना क्षुद्र किड्यांप्रमाणे भूमीवर सरपटत राहावं लागेल. शमा, तू दासी झालीस तर तुझं आयुष्य धुळीला मिळेल. माझी लाडकी शमा. शमा, दुसऱ्याची दासी होणार नाही पोरी. दासी म्हणून डोळ्यापुढं उभी राहणारी तुझी मूर्ती, छे, दासी म्हणून तुला बघण्यापेक्षा ती कल्पनासुद्धा सहन होत नाही मला. त्यापेक्षा डोळे फोडून घेतलेले बरे. शमा, तू देवयानीची अट मान्य केली नाहीस तरी मी तुझ्यावर रागावणार नाही. शत्रूवरसुद्धा असला प्रसंग परमेश्वरानं आणू नये. पण पोरी, तुझ्या दुर्दैवी पित्यावर तो आज आला आहे. काय करावं ते सुचेना, म्हणून तुला हे पत्र घरातल्या घरात लिहिलं आहे. हे सारं मी तुला तोंडानं सांगायला हवं होतं, पण ते कसं सांगू, कोणत्या तोंडानं सांगू? ते सांगायला मी आलो असतो तर माझ्या तोंडून एक शब्दसुद्धा बाहेर पडला नसता. प्रेमानं कर्तव्याचा पराजय केला असता. शमा, माझी लाडकी शमा, पोरी, ज्यानं तुला सदैव सुख होईल असा निर्णय घेण्याची बुद्धी भगवान शंकर तुला देवो. घटका भरली हे शब्द लग्नमंडपात मी लहानपणापासून ऐकत होते. अलीअलीकडेच त्या शब्दातले काव्य मला कळू लागले होते. दोन प्रणयी जीवांचे मिलन करणारा मंगलक्षण अगदी जवळ आला हे सुचविणारे ते गोड गोड शब्द, त्या दोन शब्दांनी हल्ली मला गुदगुल्या होऊ लागल्या होत्या. पण ते शब्द या क्षणी मला अत्यंत अमंगल वाटत होते. घटका भरली हे शब्द ऐकायची इच्छा नव्हती मला. ही घटका कधीच भरू नये. या क्षणी काळपुरुषाचा कुणीतरी गळा दाबून प्राण घ्यावा असे एकसारखे मनात येत होते. घटका भरली की आई दार उघडून आत येईल, डोळे पुशीत माझ्यापाशी उभी राहील. बाबांना मला निश्चित उत्तर द्यावे लागेल.
देवा, काय उत्तर देऊ मी? आनंदाने दासी होऊ? या दुष्ट देवयानीची दासी होऊ? ते कसे शक्य आहे? आजपर्यंत मी इतरांकडून पायांवर पाणी घेतले, आता ते लोकांच्या पायांवर घालीत बसू? अंगावरले हिरेमाणिकांचे अलंकार दूर करून भिकारणीसारखी राहू? अहोरात्र सेवकांना आज्ञा करणारी राजकन्या मी, ती मी इतरांच्या आज्ञा हात जोडून मुकाट्यानं ऐकू? त्यांची बोलणी खाऊ? धनी न देईल त्या अन्नवस्त्रांवर हू की चू न करता दिवस कंठीत राहू? प्रणयाला, प्रीतीला, पतिसुखाला, वात्सल्याच्या आनंदाला, साऱ्या साऱ्या गोष्टींना पारखी होऊ? छे, मी बाबांना सांगणार, देवयानीची दासी होण्यापेक्षा मी जोगीन होईल. देवयानीला माझ्यावर सूड घ्यायचाय ना? ठीक आहे, तिला बोलवा इथं. ती आली म्हणजे तुम्ही हातात खड्ग घ्या आणि तिच्यासमोर एका घावासरशी शर्मिष्ठेचे मस्तक उडवा. मात्र ते निर्जीव मस्तकसुद्धा तिच्या पायावर जाऊन पडणार नाही हे लक्षात ठेवा. प्राण गेला तरी मी दासी होणार नाही. स्वप्नातसुद्धा देवयानीची दासी होणार नाही. मी एकदम दचकले. कसला तरी आवाज, घटका भरल्याचे टोल. मी भीत भीत दाराकडे पाहिले. ते उघडले नाही. आई आत आली नाही. मला बरे वाटले. खाली मान घालून मी विचार करीत होते. विचार, विचार, विचार. काळजावर घनाचे घाव बसत होते. मस्तकाच्या चिंधड्या होत होत्या. आणि हे सारे कशापायी? हे अंगावरले वस्त्र चुकून मी नेसले म्हणून. कचाने भेट म्हणून देवयानीला दिलेले हे पट्टांशुक ते चुकून, बाबांच्या पायात शपथ, चुकून मी नेसले. या विलक्षण योगायोगात दैवाचा काही हेतू असेल काय? संजीवनीसाठी कच इथं आला. तो आमचा शत्रू होता, पण त्याची विद्या, त्याची निष्ठा, त्याचा त्याग, त्याचा स्वभाव या सर्वांमुळे मनातल्या मनात मी त्याची पूजा करू लागले. असला वडीलभाऊ मला लाभला असता तर मी किती किती चांगली झाले असते, असे अनेकदा माझ्या मनात येई. देवयानीने मला त्याच्याशी कधी मोकळेपणाने बोलू दिले नाही, वागू दिले नाही. तिला माझा कसला मत्सर वाटत होता कुणास ठाऊक, पण कचाकडे नुसते पाहिले तरी माझे मन प्रसन्न होई. त्याने माझ्याकडे पाहून मंद स्मित केले तरी मनाला मोठा आनंद वाटे. सहज संभाषणात तो असे काही बोले की पुढे कितीतरी दिवस मी त्याचा विचार करीत राही. राक्षसांनी त्याला तीनदा हालाहाल करून मारले, पण प्रत्येक वेळी जिवंत झाल्यावर तो हसून मला म्हणाला, एखादी गोष्ट दुरून जितकी भयंकर दिसते तितकी ती खरोखर भीतीदायक नसते. मरणसुद्धा असंच आहे. राजकन्ये, अनुभवाचे बोल आहेत हे माझे. एवढे बोलून तो किती मोकळ्या मनाने हसायचा.
त्याच्या या उद्गारांचा अर्थ काय? कचाला भविष्य कळत होते काय? दासीपण म्हणजे दुसरे काय आहे? मरण! माणसाच्या अभिमानाचे मरण. त्याच्या मोठेपणाचे मरण. राजकुलात माझा जन्म झाला म्हणून दासी होणं भयंकर वाटतंय मला. पण मी एखाद्या दासीच्या पोटी जन्माला आले असते तर मी आनंदाने माझे जीवन कंठीत राहिले असतेच की नाही? जगातच साऱ्याच मुली काही राजकन्या म्हणून जन्माला येत नाही. आणि गुणावगुण काय जातीवर अवलंबून असतात? कच ब्राह्मण, देवयानी ब्राह्मण, पण तिच्या स्वभावात त्याचा एक तरी गुण उतरला आहे का? छे! या जगात जन्मावर जातींवर काही अवलंबून नाही. राजकन्या दुष्ट असू शकेल, दासी सज्जन असू शकेल. ब्राह्मण असलेल्या कचाने दानवांच्या नगरीत संजीवनीसाठी येण्याचे केवढे धैर्य प्रकट केले. साऱ्या क्षत्रियांना त्याने लाजविले. दानवांनी त्याचा पुन्हा पुन्हा वध केला, पण तो भ्याला नाही, डगमगला नाही, पळून गेला नाही. संजीवनी पदरात पडेपर्यंत तो निर्भयपणे इथे राहिला. हे वस्त्र कचाने नकळत मला दिलेली भेट आहे. ही ही जन्मभर जपून ठेवायला हवी. कचाची आठवणच मला या संकटातून. संकटे कुणाला चुकली आहेत? उलट या जगात मी सज्जनांच्याच वाट्याला अधिक येतात. कच एवढा सालस, एवढा प्रेमळ, एवढा निस्वार्थी, एवढा बुद्धिमान असे असून त्याला काय कमी दुःख भोगावे लागले? पण देवयानीने शाप दिल्यानंतर माझा निरोप घेण्याकरिता कच आला. तोसुद्धा हसतमुखाने. प्रेमभंगाचे दुःख, प्रेयसीने शाप दिल्याचे दुःख, पण त्याच्या मुद्रेवर कसल्याही दुःखाची छायासुद्धा नव्हती. मलाच राहवेना. मी त्याला म्हणाले, लग्न होऊन तुम्ही देवलोकी जायला निघाला असता तर तुम्हाला मी मोठ्या आनंदाने निरोप दिला असता. पण. तो शांतपणे म्हणाला, राजकन्ये, जीवन नेहमीच अपूर्ण असतं. तसं ते असण्यातच त्याची गोडी साठवलेली आहे. तत्त्वज्ञान म्हणून त्याचे हे बोलणे बरोबर असेल, पण प्रेमभंगाचे दुःख किती मोठे असते हे मी अनेक काव्यात वाचले होते. ती काव्ये वाचताना मी घटका घटका रडले होते. मी म्हणाले, माणसाचा प्रेमभंग होण्यापेक्षा त्याचं मुळातच कुणावर प्रेम न जडणं बरं नव्हे का? तो हसून उत्तरला, छे, प्रेम माणसाला स्वतःच्या पलीकडे पाहायची शक्ती देतं. ते प्रेम कुणावरही असो, ते कशावरही जडलेलं असो, मात्र ते खरंखुरं प्रेम असायला हवं. ते हृदयाच्या गाभ्यातून उमलायला हवं. ते स्वार्थी, लोभी किंवा फसवं असता कामा नये. राजकन्ये, खरं प्रेम नेहमीच निस्वार्थी असतं, निरपेक्ष असतं. मग ते फुलांवरलं असो, प्राण्यावरलं असो, सृष्टीसौंदर्यावरलं असो, आईबापांवरलं असो, प्रियकर किंवा प्रेयसी यांच्यावरलं असो, कुल, ज्ञानी, राष्ट्र यांच्यापैकी कुणावरलंही असो.
निस्वार्थी, निरपेक्ष, निरहंकारी प्रेम हीच माणसाच्या आत्म्याच्या विकासाची पहिली पायरी असते. असलं प्रेम केवळ मनुष्य करू शकतो. त्याचे हे बोलणे त्यावेळी मला काही नीट समजले नाही. पण त्याच्या बोलण्यातल्या जिव्हाळ्यामुळे मला ते इतके आवडले की मी त्यातला शब्द नि शब्द लगेच टिपून ठेवला. नंतर कितीतरी वेळा त्याने हे टिपून ठेवलेले शब्द मी वाचले होते. त्याचा अर्थ आता कुठे माझ्या ध्यानात येऊ लागला. त्या दिवशी कचाला जायची घाई होती. पण त्या घाईतही तो मला म्हणाला, शर्मिष्ठे, आमचं प्रेम सफल झालं नाही म्हणून दुःख करू नकोस. प्रेम लाभलं नसतं तरी प्रेमाचा अनुभव मला मिळाला आहे. त्याची स्मृती मी जन्मभर जपून ठेवीन. देवयानी तुझी मैत्रीण आहे. ती हट्टी आहे, तापट आहे, अहंकारी आहे. तिच्या या सर्व दोषांची जाणीव आहे मला. तिच्या रूपानं मोहून जाऊन केवळ आंधळेपणानं मी तिच्यावर प्रेम केलं नाही. प्रिय व्यक्तीचा तिच्या दोषांसह स्वीकार करण्याची शक्ती खऱ्या प्रेमाच्या अंगी असते, असली पाहिजे. देवयानीवर तसं प्रेम करण्याचा मी प्रयत्न केला, पण लाखो स्वकीयांच्या कल्याणासाठी मला देवयानीचं मन दुखवावं लागलं. मी तरी काय करू? जीवनात प्रेम ही एक उच्च भावना आहे, पण कर्तव्य ही तिच्यापेक्षाही श्रेष्ठ अशी भावना आहे. कर्तव्याला कठोर व्हावं लागतं, पण कर्तव्य हाच धर्माचा मुख्य आधार आहे. कधीकाळी देवयानी तुझ्याशी मोकळेपणानं बोलली तर तिला एवढंच सांग. कचाच्या हृदयावर कर्तव्याचं स्वामित्व आहे, पण त्या हृदयातला एक लहानसा कोपरा केवळ देवयानीचाच होता. तो सदैव तिचाच राहील. इतका वेळ कचाच्या या शेवटच्या भेटीचा आणि त्याच्या या उद्गारांचा मला कसा विसर पडला होता कोण जाणे. मी दुःखाने आंधळी झाले होते. अंधारात चाचपडत होते. मला प्रकाशकिरण कुठेच दिसत नव्हता. तो आता दिसला. कचाने तो दाखविला. मी धावतच दाराकडे गेले. तितक्यात घटका भरल्याचे टोल पडू लागले. मी आतून दार उघडणार तोच आईने बाहेरून उघडले. मी हसत आईच्या गळ्यात मिठी मारून म्हणाले, आई, बाबांना माझी तयारी करायला सांग. तयारी? कसली तयारी? हस्तिनापूरला जायची तयारी. देवयानीबरोबर तिची दासी म्हणून जायला शर्मिष्ठा तयार आहे. आई एखाद्या पाषाणाच्या मूर्तीसारखी निश्चल उभी राहिली. एकदम हुंदके देत तिने माझ्या खांद्यावर आपले मस्तक ठेवले. ते मी नकळत थोपटू लागले. मी आईची आई झाले होते.